कैकाडी समाज्यास हैद्राबाद गॅझेट नुसार ST प्रवर्गात महाराष्ट्रात नोंद करावी. सेटलमेंटमधील समाजातील नियोजित गृहनिर्माण संस्थांच्या नावे जमिनीचे वाटप करावे. इंग्रजांच्या काळात भटकणाऱ्या जमातीचा त्रास इंग्रजांना होत होता. काही जमाती क्रांतिकारक उमाजी नाईक, वासुदेव बळवंत फडके यांच्याबरोबर असल्यामुळे इंग्रजांना त्रास देत होत्या. म्हणून 1871 साली इंग्रजांनी गुन्हेगारी कायदा, क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट कायदा करून काही जमातींना सेटलमेंट गुन्हेगार जमातीची वसाहती बंदिस्त करून ठेवले, हजेऱ्या लावल्या. स्वातंत्र्यानंतर आजही या जमाती तंबूमध्ये, झोपड्यात, दगड मातीच्या पत्र्याच्या कच्च्या घरात राहत आहे. गुन्हेगारीच्या बेड्या 1952 तुटल्या तरी इतर समाज आजही गुन्हेगार समजतो. त्यामुळे नोकरी व्यवसाय मिळत नाही. भिक्षका मागून मिळते काम करून मोलमजुरी करून मरण यातना भोगत आहे. सोलापूर सेटलमेंट सर्वे नंबर 422, 406, 429 या ठिकाणी बकाल वस्तीत राहणाऱ्या 9 जमातीच्या लोकांनी नियोजित गृहनिर्माण संस्था करून जागा नावावर करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु लालफित्याच्या व प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे जमिनी आमच्या गृहनिर्माण संस्थेच्या नावे झाल्या नाहीत. आमची प्रमुख मागणी आहे की आमच्या सेटलमेंटमधील या जमिनीच्या नियोजित गृहनिर्माण संस्थेच्या नावे त्वरित कराव्या. या मागणीसाठी घुमंत विमुक्त जनसमूह समाज संघटना यांच्या वतीने पत्रकार परिषदेत घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत SL Gaikwad यांनी अधिकची माहिती दिली.
पत्रकार बंधूंनो, आमच्या समाजावर हैदराबादच्या गॅजेटनुसार हैदराबादच्या गॅजेटमध्ये कैकाडी समाजाची नोंद असल्या कारणाने आम्ही आमच्या समाजास हैदराबाद गॅजेटनुसार ST प्रवर्ग समावेश करण्याबाबत आम्ही दिनांक 14/10ला आझाद मैदान येथे एक दिवसीय उपोषण केले होते. त्याची शासनाने दखल अद्याप घेतलेली नाही. फक्त घेतो करतो हीच भाषा चालू आहे. त्यामुळे मी दिनांक 2 मार्च 2026 रोजी तारेचं कुंपण ऐतिहासिक जागेवर आमरण बेमुदत चक्री उपोषण, प्रथमतः चक्री उपोषण करणार, जर शासन नाही ऐकलं तर बेमुदत, त्यानंतर नाही ऐकलं तर आमरण उपोषण करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
कुठं?
सोलापूर सेटलमेंट येथील जागेवर, सोलापूर सेटलमेंट येथील तारेचं कुंपण ऐतिहासिक जागेवर या हैदराबाद गॅजेटनुसार कैकाडी समाजास आरक्षण मिळावे म्हणून मी बेमुदत उपोषण तेथे बसणार आहे. आता पुढील विषय शिवलाल जाधव हे बोलतील.
व डॉक्टर शिवलाल जाधव यांनी माहिती दिली.
मध्ये क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट, गुन्हेगारी जमातीचा कायदा अस्तित्वात आला.
त्यावेळी ज्या भटक्या जमाती त्यांना त्रास देत होत्या, स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम करायच्या, त्यांनी सेटलमेंट कायदा करून 1924च्या दरम्यान 52 सेटलमेंटमध्ये त्यांना बंदिस्त केलं. नुसतं बंदिस्त केलं, स्वातंत्र्य 1952ला मिळालं, आपल्या सगळ्यांना 47 मिळालं. नुसत्या जागेवर राहिले, आणून जनावरं कोंबायची ठेवायची, याच्या पलीकडे 78 वर्षात त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. म्हणून आज त्यांची परिस्थिती काय आहे, यांचा जरी बेड्या तुटल्या 1952ला मुक्त झाले, विमुक्त जाती, तरीसुद्धा इतर समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन हा आजही गुन्हेगारी स्वरूपाचा आहे. त्यांना काम धंदा नोकऱ्या चाकऱ्या देण्यामध्ये लोक लक्ष देत नाहीत, कारण भीती हे गुन्हेगार आहेत, चोऱ्या करतील. म्हणून आज त्यांची परिस्थिती मरणप्राय आहे. हे तंबूमध्ये, झोपड्यामध्ये, पत्र्यांच्या घरात, दगडविटांच्या कच्च्या ह्याच्यामध्ये आजही राहत आहेत. थोडेफार लोक सुधारले, पण 99% समाज हा आजही मरणप्राय स्थितीत आहे. तो तुमच्या समोर सोलापूरमध्ये सेटलमेंटमध्ये आहे. जिथं मी राहतो मुंढव्याला, तिथं सुद्धा तशा परिस्थितीत होता. आम्ही तिथं आंदोलन करून सरकारकडून ती जागा नावावर मिळवून घेतली आणि आज प्रत्येकाला 100 फ्लॅट मिळालेत आणि उत्तम जीवनाची त्यांनी सुरुवात केलेली, कोट्यावधी रुपयाची मालमत्ता त्यांची झालेली. त्याच पद्धतीने या घुमंतू विमुक्त जनसमूह संघटनेच्या वतीने आम्ही या 9 जमातींना सेटलमेंटच्या न्याय देण्यासाठी, त्याच्यामध्ये कंजारभाट आहेत, टकरे आहेत, कैकाडी आहेत, पामरोड आहेत, राजपूत बामटा आहेत, अशा पारधी आहेत, यांना त्यांच्या नावे जागा मिळावी का कशी मिळावी? They are already fighting for many years. त्यांच्या नियोजित गृहनिर्माण संस्था आहेत, सरकारच्या लाल फितीत अडवलेल्या आहेत, अडकलेल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे त्यांची उपासमार.
या पत्रकार परिषदेत Mohan Shinde, S. L. Gaikwad, Doctor Shivlal Jadhav, Narayan Gaikwad, Bapu Nandurkar, Urmila Pawar, advocate Rekha Mane उपस्थित होते.